ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी. अंबरनाथ पश्चिमेच्या शास्त्रीनगर हाऊसिंग बोर्ड रेशन कार्यालय परिसरातील उमेदवार अनिल दत्ताराम गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन तेजश्री करंजुले पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. अंबरनाथ नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी तेजश्री करंजुले यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आहे. सध्या अंबरनाथमध्ये भाजपचा जोरदार प्रचार सुरू असून करंजुले यांच्या नावाची चर्चा वांद्रापाडा परिसरातील श्रद्धा जाधव आणि अनिल गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात काल करण्यात आले. वांद्रापाडा परिसरात अनिल गायकवाड आणि श्रद्धा जाधव यांचं कार्य आणि जनसंपर्क दांडगा आहे. नक्कीच याचा फायदा वांद्रापाडा वासियांच्या विकासासाठी होईल आणि अंबरनाथ नगर परिषदेवर तेजश्री करंजुले हे नगराध्यक्ष पदासाठी निवडून येतील असा विश्वास यावेळी वांद्रापाडा परिसरातील नागरिकांनी व्यक्त केला आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय आठवले गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.